तर आज आपण काय बनवत आहोत? गावाकडचं झणझण चमचम छमछम काय काहीतरी बनवत आहोत. तुम्हाला बघायचं का? आज आपण मस्तपैकी जिलबी मच्छी बनवत आहोत. तर तुम्ही कशी बनवताय मला सांगा कमेंटमध्ये, आणि मी कशी बनवते तुम्हाला सांगते. थोडं अद्रक लसूण पेस्ट घेतली आणि थोडं अद्रक आपलं सॉरी काय कोथिंबीर घेतली, ती मस्तपैकी याला लावली कशाला आपल्या मच्छीला, आणि आपला काळा मसाला लिंबू टाकले सोबत आणि छानपैकी अशी तेलामध्ये टाकून दिली. बघू शकताय. तसे तुम्ही नुसती भुरकीमध्ये पण हे करू शकताय बरं का. भुरकी भुरकी म्हणजे आपला काळा मसाला नसतोय का तो टाकायचा, किंवा मच्छी मसाला, मटन मसाला, जे काय आपल्या दुकानावर समजा दुकानावर तर बरेच मसाले भेटते तुम्हाला तर माहिती आहे. तर मग मस्तपैकी टाकायची आणि छान अशी तेलामध्ये टाकायचं, लिंबू टाकायचं सोबत. लिंबूनी एवढी छान मच्छी लागती नाही, हा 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 तुम्हाला काय सांगू, लिंबूनी एकच नंबर हे लागते आपली. तर म्हणून मी आज थोडी ग्रेव्ही केली, थोडं खोबरं टाकलं याच्यामध्ये. आणि अजून पण खूप प्रकारचे आहेत. साऊथमध्ये काय टाकते, साऊथमध्ये आपली मोहरी, काय सांगू दे पाहिजे तुम्हाला, मोहरी मोहरी वाटून टाकतात काय काय लोक, कांद्याची पेस्ट, खोबऱ्याची आपल्या याची, काय ती टमाट्याची पेस्ट, भरपूर अशा प्रकारे. पण आज मी नेहमी अशीच करत असते. मग म्हणलं चला तुम्हाला दाखवा मस्तपैकी, आहे का नाही? तुम्ही कशी करता मला सांगा. आणि गावाकडं आमच्या काय जास्त म्हणजे जे नाही का तुमच्या शहराकडं मुंबईला पुण्याला भेटत मच्छ्या, कोळंबी, ते काय बांगडा, भरपूर भरपूर पापलेट, सुरमई अशा भरपूर भेटत. पण गावाकडं तशा नाही भेटत. गावाकडं फक्त आपली एकच राहते, आपली ही जिलबी, नाही तर मग ती गोड पाण्याची आपली जे काय ते राहते मरळ फिरळ आपली असते. आता मला काय एवढं माहिती नाही त्यातलं, पण अशी पण राहते. मग गावाकडे आम्ही खूप बनवतो. मग चला तुम्हाला, मला कोळंबी खूप आवडते, कोळंबी आणि आपली ही सुरमई पापलेट खूप छान बनते. चला मग तुम्हाला दाखवते. झाली आहे आपली तयार मस्तपैकी. या खायला टाका कमेंट एक एक मला.
बरं, तुम्हाला किती म्हणजे मच्छी किती प्रकारचे ते मला सांगा कमेंटमध्ये. मला एवढे जेवढे आहेत माहिती आहे तेवढं सांगितलंय मी. आणि आता आपण करूया सर्व मच्छी छानपैकी. तर या सगळ्या जणांनी खायला एकदम झणझणीत झालेली आहे आपली मच्छी. रस्सा घ्यायला आपल्याला हे लागेल काय, बघू शकता मस्त झालेली आहे. रस्सा थोडा टाकते. आणि खरं सांगायला ही मच्छी खूप छान होती, तुम्ही करून बघा एकदा. आता मी ही वाढीते मस्तपैकी. सोबत आहे चपाती. लय पसारा वा केलाय हो इथं, पसारा तुम्हाला माहिती आहे ना. सकाळची म्हणजे सकाळी भाकरी केलते अशी छानपैकी. आता मस्तपैकी आपली लिंबू तर टाकलेली मी. आणि आता कांदा टाकते थोडा. अशी केली जाते मस्त. या सगळ्यांनी मस्तपैकी मच्छी खायला कमेंट करायला विसरू नका. या ना या दाजी खाऊन बघाय, दमानी खा. काटा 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 आलाय त्याच्यात दाजी.
का तर तूच मा खाऊन द्यास मला.
चांगलं सांगायचं.
हा.
काय झाली मच्छी?
एक नंबर मच्छी.
चांगली.
त्याच्यामुळे तुला मला हाती टाकून देतो तुला काहीतरी दोन चार पैसे कमी देऊ. हे बघ काठी बघ.
हो, मला मच्छी खाता येत नाही. एक सांगू तुम्हाला, मला मच्छी खाता येत नाहीये. आणि मी जेव्हा जेव्हा मच्छी खाते तेव्हा तेव्हा मी नरड्यामध्ये अडकून घेते. मला लय कसतरी होते, म्हणजे असं खायचं म्हणलं ना तर लयच भीती वाटते बाबा ती, त्याच्यामुळे मी काय खात नाही. सांगा आता तुम्ही.
तसं नाही ते, ती मच्छी चवदार लागते ना, मग दमाने खायची, काटे पण खायचं. तर तसे बाप जन्मी भेटलं नाही ते गप्पा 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 खायचं.
पहिले बोलायचं कसं बोलतात बघा म्हणते का बाप जन्म भेटले.
तेच ना, कधी नाही ध्यान आले पाण्यात.